काय प्रतिबंधक कारवाई?
प्रतिबंधात्मक कारवाईचा आज आपण या ठिकाणी विशेष मोहीम घेतलेली होती आणि या दरम्यान आमच्या डिव्हिजनमधले साधारणपणे रेकॉर्डवरले जे निष्पन्न आरोपी आहेत त्यांच्यावर आपण प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे 126 आणि 129 BNS प्रमाणे आणि साधारणपणे आज 100 कारवाई करण्यात आलेली आहे. त्यांना कारवाई करण्याकरता इथं आज प्रपोजल्स बोलवलेले होते, तर ते लोक हजर झाले होते. त्यांना आम्ही आज बंधपत्र घेणार आहोत त्यांच्याकडनं आणि यापुढं असल्या प्रकारचे गुन्हे जर केले तर बंधपत्र रद्द करून त्याच्यावर पुढील कायदेशीर कारवाई करण्याची आम्ही यापुढे काळजी घेणार आहोत आणि पुन्हा गुन्हे करणार नाहीत या दृष्टीने त्यांच्याकडून बंधपत्र घेत आहे.
तर किती पोलीस स्टेशनचे?
यामध्ये आजच्या याच्यामध्ये सदर बाजार, कदीम जालना, तालुका जालना आणि चंदनझिरा या 4 पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हा आपण ड्राईव्ह घेतलेला आहे.
या निमित्त काय आवाहन वगैरे करणार प्रशासनाने?
नाही, आपण त्यांनाच स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की त्यांचा रेकॉर्ड सांगितलेला आहे, त्यांना काय प्रिव्हियस रेकॉर्ड आहे ते, काही शरीराविरुद्धचे गुन्हे करणारे आहेत, काही प्रॉपर्टी ऑफेंडर्स आहेत, त्यांना त्यांचा रेकॉर्ड सांगितलेलं. यापुढे जर अशा प्रकारे त्यांनी गुन्हे केले तर त्यांच्यावर कठोर कारवाई अगदी तडीपार MPDA सारखी केली जाईल असं त्यांना आपण सांगितलेलं आहे.